अक्षरशः झुरत बसतात, रडत बसतात, कारण त्यांचा भावच त्यांच्यासाठी सर्वस्व असतं. हे उदाहरण मी माझ्या चुलत्यांचं आणि माझ्या वडिलांचं देतो, जे मरस तोपर्यंत एकमेकांशी बोलत नव्हते. म्हणून तुम्हाला सांगतो, मी घेतलेले अनुभव आहेत, म्हणूनच त्या अनुभवातून मी व्हिडिओ बनवतोय आणि तुम्हाला माहिती शेअर करतोय. जर माझ्या वडिलांबरोबर आणि चुलत्यांबरोबर जर ही गोष्ट घडली नाहीये तर नक्कीच तुमच्या सर्वांच्या जीवनामध्ये स्वामी कृपेने नक्कीच ही गोष्ट घडावी. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. मार्गशीर्ष अमावस्या 11 जानेवारी. मी तुम्हाला खूप सुंदर असा एक उपाय सांगतो. जर तुमचं दीर असेल, तुमची जाव असेल, तुमचा पुतण्या असेल किंवा तुमचे कोणतेही नातेवाईक असतील, ते जर तुमच्याशी बोलत नसतील, त्यांनी तुम्हाला दूर केलेला असेल किंवा कोणता गैरसमज असेल किंवा मिसअंडरस्टँडिंग असेल, जर याच्यामुळे तुमच्या नात्यामध्ये दुरावा आला असेल तर स्वामींचा खूप सुंदर असा एक उपाय सांगणार आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी, असं का म्हणतो आपण? कारण स्वामीच असे आहेत की ज्या अशक्य असणाऱ्या गोष्टी शक्य करून दाखवतात. जर तुम्हाला वाटतंय की तुमचं बिघडलेलं नातं जर पूर्वपदावर यावं तर निश्चितच अमावस्येच्या दिवशी तुम्ही हा उपाय करा. एक दिवसामध्ये ते नातं तुमच्या जवळ आलेलं असेल. सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाका आणि दादाच्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. ही माहिती अनेक लोकांना शेअर करा, म्हणजे अनेक लोकांचं जे चांगलं होईल त्यातून तुम्हाला निश्चितच काही ना काहीतरी पुण्यमार्ग तुम्हाला भेटेल. तर आता मला तुम्हाला सांगायचंय, जर काही वेळा अनेक वेळा जर तुमच्यात मिसअंडरस्टँडिंग होतंय आणि ते नातं दूर होतंय तर निश्चितच तुम्ही थोडंसं थांबलं पाहिजे. जर तुम्हाला वाटतंय की तुमचं कोणतंही नातं तुमच्यापासून लांब आहे, त्यांना जवळ आणायचंय आणि मनामध्ये पवित्र उद्देश आहे, तर निश्चित तुम्ही स्वामींचा हा उपाय करू शकता. पण पाप भावनेने जर तुम्ही हा उपाय करताय तर विचार करा की स्वामी राया तुम्हाला शासन दिल्याशिवाय राहणार नाहीये. हे दत्तवाणी सत्यवाणी दादा बोलतोय. तर आता अनेक वेळा काय होतं की एकत्र कुटुंब पद्धती असते आपल्याकडे आणि अनेक भाऊ राम लक्ष्मणासारखे राहत असतात. पहिलं त्यांचं खूप बनायचं, खूप सुखी संसार, सुखी घर ते असायचं. पण अचानक लग्न होतात, मुलं होतात आणि त्याच्यामध्ये जो आपला वाटणीचा हिस्सा असतो किंवा जी इस्टेट असती, प्रॉपर्टी असती, त्याच्यामुळे आपल्या रिलेशनमध्ये नक्कीच दुरावा येत असतो. काही अशा गोष्टी असतात की त्या भावांना पटत नाहीयेत, त्याच्यामुळे ते भाऊही अक्षरशः वेगळे होतात, ते घर अक्षरशः फुटलं जातं. किंवा काही अशी समाजातली लोक असतात की त्यांना त्या घराचं चांगलं बघवत नाहीये, मग एका भावाला एक सांग, दुसऱ्या भावाला दुसरं सांग, याच्यामुळेही अक्षरशः भावभावात भांडणं होतात. आणि अशी भांडणं झाल्यामुळे ते लोक तुमच्या घराचा फायदा उचलतात. अशा वेळेस अनेक लोकांच्या जीवनामध्ये फक्त दुःख येतं, कारण एकमेकांविषयी खूप प्रेम आतून असतं. बारक्या भावांना तर वाटतं की मोठ्या भावानी माझ्याशी बोलावं, मला सांगावं, अरे हे काम कर, मी ते आनंदाने करेन, असं अनेक भावांचं मत असतं. पण तो शब्द भावाचा कानावर पडत नाहीयेत, अक्षरशः झुरत बसतात, रडत बसतात, कारण त्यांचा भावच त्यांच्यासाठी सर्वस्व असतं. हे उदाहरण मी माझ्या चुलत्यांचं आणि माझ्या वडिलांचं देतो, जे मरस तोपर्यंत एकमेकांशी बोलत नव्हते. म्हणून तुम्हाला सांगतो, मी घेतलेले अनुभव आहेत, म्हणूनच त्या अनुभवातून मी व्हिडिओ बनवतोय आणि तुम्हाला माहिती शेअर करतोय. जर माझ्या वडिलांबरोबर आणि चुलत्यांबरोबर जर ही गोष्ट घडली नाहीये तर नक्कीच तुमच्या सर्वांच्या जीवनामध्ये स्वामी कृपेने नक्कीच ही गोष्ट घडावी म्हणून सुंदर उपाय मी तुमच्यासाठी आणलेला आहे. तर आता तुम्हाला सांगतो की जर प्रत्येक भाऊ भावाला वाटतंय, भाऊ बहिणीला वाटतंय, कोणत्याही रिलेशनला वाटतंय, जर आपण एकत्र असावं, सर्व सणसूद असतील, सर्व कार्यक्रम असतील, आपण आनंदाने करावे, आनंदाने जगावे आणि आनंदाने सगळ्यांच्यात राहून आपण हा देह सोडावा. तर निश्चितच सगळ्यांनी हा उपाय करून पाहिला पाहिजे. दत्तवाणी सत्यवाणी या उपायाने प्रत्येक जणाचं काम होणार आहे. फक्त दृढ विश्वास स्वामींच्यावर पाहिजे, पूर्णपणे समर्पित स्वामींना झालं पाहिजे, तरच याचे रिझल्ट आपल्याला दिसून येतील. आणि स्वामींना ज्या दोन गोष्टी आवडत नाहीयेत त्या गोष्टीही तुम्ही सोडल्या पाहिजेत, तरच तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये रिझल्ट येतील. पहिलं म्हणजे मद्यपान आणि दुसरं म्हणजे मांसाहार. या दोन गोष्टी सोडा आणि स्वामींची कोणतीही सेवा करा. स्वामी राया कृपा केल्याशिवाय राहणार नाहीये. हे तेवढंच मी तुम्हाला ठणकावून या व्हिडिओमधनच सांगतोय. जर आता तुमचं कोणतंही रिलेशन बिघडलेलं आहे त्यासाठी एक अखंड नारळ तुम्हाला अमावस्येच्या दिवशी घ्यायचा आहे आणि 3 कापूर घ्यायचे आहेत. ते सर्व साहित्य घेऊन तुम्हाला स्वामींच्या मंदिरात किंवा दत्त मंदिरामध्ये जायचंय. एक नारळ स्वामी रायांच्या चरणापाशी, दत्त आईच्या चरणापाशी व्हायचा आहे आणि 3 कापूर नेले ते ब्रह्मा विष्णू महेश म्हणून तिथं प्रज्वलित करायचंय आणि स्वामी रायांना एक कळकळीची विनंती करायची, हे स्वामी राया हे दत्ताई, मी तुमचा दास आहे, मी तुमची दासी आहे, मी तुमचं बाळ आहे. भगवंता माझ्यावर कृपा करा. माझं अमकं अमकं नातं आहे, माझा भाऊ आहे, माझी बहीण आहे, माझे मामा आहेत, माझे चुलते आहेत, माझा पुतण्या आहे, माझे दीर आहेत, माझे जाव आहेत, ते माझ्याशी बोलत नाहीयेत. भगवंता हे सर्व माझेच आहेत, पण यांच्यापासून दुरावल्यामुळे मी खूप दुःखी आहे. तर भगवंता तू कृपा कर, स्वामी राया तू कृपा कर, तू कृपा कर, सगळ्यांना एकत्रित आण. भगवंता मी तुझी सेवा करतोय, फक्त ही छोटीशी माझी इच्छा तू पूर्ण कर. फक्त अंतःकरणापासून स्वामींना हे शब्द बोला, बघा ते कोणतंही नातं तुम्हाला फोन करून विचारेल की तू कशी आहेस, तू कसा आहेस, तुझं कसं चाललंय, मुले कसे आहेत, तुम्ही एकदा आम्हाला भेटायला या, किंवा आम्ही दोघ जण आमची मुलं तुला भेटण्यासाठी येतोय, अमका अमका कार्यक्रम ठेवलेला आहे, तुम्ही दोघांनी सहकुटुंबासह आपल्या घरी या, असं तुम्हाला ते ठणकावून सांगतील. बघा खूप सुंदर असं नातं तुमच्यात निर्माण होईल. पण पाप कृत्याने भरलेलं जर नात्यासाठी तुम्ही हे काम करताय तर स्वामी राया शासन दंड दिल्याशिवाय राहणार नाहीयेत. हेही तुम्हाला मी तितकं या व्हिडिओ मधनं सांगतो. तर छोटासा उपाय आहे, सगळ्यांनी करून पहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.